शकता मित्रांनो, तर पहिला पाऊस आमच्या इकडे मस्त पडलेला आहे. आम्ही इथे बघू शकता, तुम्ही बघू शकता इकडे पहिला पाऊस, निंबर पाऊस पडायला लागला आहे. तर आम्ही असा निंबरना पाऊस पडला ना का आम्ही सांगत असताव, निंबर पाणी पडो तो काय रे? बघू शकता मित्रांनो, इकडे वीज किती भारी संधी पडते. आता इकडे बघू आपण. चला वीज पडा, वीज पडा. त्या पण टाशा होत्या, पण टाशा पकडू होत्या, होत्या.
तू उघडाच आहे तो कोण? आणि समुद्र खवळलेला आहे ना.
आणि ह्या लाटा बघू शकता तुम्ही, समुद्राच्या लाटा. तुझ्या आईच्या गावात. मित्रांनो, बघू शकता इकडे तुम्ही, वीज किती भारी पडेल.
अख्खा बिलाडा गेला. ते आपल्या कासाला पहिले कसं झाला आहे.
आणि तो आमचा कास बघू शकता तिकडे मित्रांनो, तो आमचा कास.
आले.
हा बघू शकता मित्रांनो तुम्ही, पहिला पाऊस आमच्याकडे पडलेला आहे.
काय काय करायचं आहे ते या.
ना आमची तर लाकडाच्या बिझनेस असतील आता. मित्रांनो, पहिला पाऊस इकडे. मित्रांनो, पहिलाच पाऊस आणि जो मातीचा जो सुगंध येतो ना, पहिल्याच पावसाचा सुगंध जो मातीचा येतो ना, किती असं भारी वाटतं. असं वाटतं की ती माती आपण खावी.
खावी.
इतका भारी, म्हणजे असं भन्नाट वास सुटलेला आहे मातीचा.
गाडी पण मस्त झालेली आहे बघ ना.
हा एकदम म्हणजे असं सुगंधी, खूपच छान, भारी वाटतंय.
आमचं हे मैदान आहे क्रिकेट.
आणि हे आमचं क्रिकेटचं मैदान आहे इकडे, खामलोली स्पोर्ट ग्राउंड. आणि बघू शकता, ह्या मालामध्ये आम्ही आहेत आणि जो मातीचा इथे घमघमाट सुटला आहे, किती भारी वाटतं. असं वाटतं की ती माती आत्ता खावी. शकता मित्रांनो, इकडे तुम्ही, पाऊस खूपच आमच्याकडे आलेला आहे आणि वातावरण पण इकडे खूप चेंज झालेलं आहे, बघू शकता. देख सकते हो गाईज, पाऊस बघा. आणि आम्ही त्या तिकडे बसलेलो होतो, बघू शकता, त्या तिथे बसलेलो होतो इथे आणि आम्ही पळत पळत इकडे काय आता रूममध्ये आलोय. बघू शकता इकडे किती पाऊस, भन्नाट पाऊस. म्हणजे ते वातावरण जरा चेंज झालंय. सांगायला गेलं तर इकडे थेंबे थेंबे पाणी पाऊस पडायला लागलाय आणि इकडे घडमडाई पण लागला ना, पक्का घडाड होता ना. अशी वीज पडली ना तर एवढी पडली ना आम्ही, तर काय सांगूच नको ना. आता यो इकडं नांगू शकता तुम्ही, पाय किती पाऊस. इसको बोलते MM, म्हणजे मॅरेज मटेरियल. ओके. अरे या इकडे कसा, या पहा इकडे कसा धुलाडा आहे. तर त्या पाय, त्या पाय काय आला, त्या पाय होत्या पाय. पल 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 पल. अच्छी वीज बघ किती भारी पडली.
मित्रांनो, बघू शकता इकडे वादळ, भन्नाट असं वादळ सुटलंय मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, इकडे भन्नाट असं वादळ सुटलंय आणि पावसाच्या खवळलाय समुद्र, खवळलाय समुद्र, खवळलाय. उगाच रे रे तू, समुद्र खवळलाय. आणि बघू शकता मित्रांनो, इकडे इकडे हा पण लोकेशन बघू शकता तुम्ही.
आणि
काय <laughs> आता समुद्राच्या लाटा खवळल्या आहे. यो पहा, पाऊस किती भारी पडायला लागलाय. थेंबे थेंबे असा पाऊस पडे ना तर काय सांगून नका. पहा इकडे किती. पहिला.